हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर चला सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. ह्या ढेरेताई आहेत, आमच्या शेजारी राहतात. त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्यांचा मुलगा सी ए आहे. तर त्यांच्या मुलीने खूप छान ह्या जो घाणा म्हणतात ना वगैरे, ज्या रीतिरिवाज असतात ना, ते बांगड्यांचा घाणा होता. त्या दिवशी बांगड्या वगैरे भरायला चालू होत्या. आम्ही सगळ्या बायका होतो बरं का तिथे. तर त्या दिवशी हे रांगोळी वगैरे त्यांच्या मुलीने खूप छान पद्धतीने काढले होते. आम्ही सगळेजण छान काढल्यामुळे व्हिडिओ वगैरे काढत होतो. तिथून आल्यानंतर मी काय केलं, मला मेहंदी काढायची होती, बांगड्या वगैरे घातल्या, परत आले शॉपमध्ये आणि परत मेहंदी काढली. म्हणलं लग्न आहे म्हणलं आणि मेहंदी काढल्याशिवाय लग्नाला काही मजा नाही म्हणलं. तर मला एवढी काही छान अशी जमत नाही मेहंदी, पण जे पण जमते म्हणजे काम चालवण्यापर्यंत जमते, मी तशी काढते बरं का स्वतःसाठी. कधी कोणी काढ म्हटलं तर त्यांना पण काढून देते बरं का. तर एक स्वतःपुरती ठीक आहे कला. मी शिलाई काम करते, मेहंदी वगैरे काढते, फक्त मला पार्लरचं काम अजिबात जमत नाही. त्याचाही प्रयत्न चालू आहे की हां, आपल्याला थोडंसं पार्लर काम शिकायचं आहे स्वतःसाठी. थोडं बहुत जमतं, जास्त असं स्टँडर्ड काही जमत नाही.
टिकली मॅडम कुठे? आपले परत थोडा फोटो व्हिडिओ काढा.
तिथून शॉपमधून माघारी आल्यानंतर आम्ही गेलो हळदीसाठी.
फोटो आहे तर.
आमच्या इथे मिरज रोडला हर्षदा लॉन्स म्हणून खूप छान आणि मोठा असं हे आहे, हॉल आहे बरं का लग्नासाठी. तर तिथं गेलो. हा हळदीचा माझा लुक आहे. शॉपमध्ये आल्यानंतर खूप लेट झाला होता आणि थंडी तरी बापरे खूप आमच्या इथं थंडी आहे सध्या. तरी पण आम्ही ड्रायव्हर वगैरे नव्हता, कसं तरी मॅनेज केला आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी असं मिळून हळदीसाठी गेलो. ह्या वरमाई आहेत बरं का, माझी मैत्रीण पण आहे, पाहुणीबाई पण लागतात, सगळे आहेत. तर ह्या सगळ्या जावाजावांनी मिळून ना खूप छान लुक केला होता हळदी दिवशी. सगळ्यांनी सेम साड्या, हेअरस्टाईल वगैरे. त्या पाच जणी जावा जावा आहेत. आणि आणि हा हॉल खूप छान आणि मोठा पण आहे. डेकोरेशन वगैरे तुम्ही कधी अवश्य गेलं ना बघा. तर हर्षदा लॉन्स म्हणून खूप छान हॉल आहे, तिथं गेले होतो. तर हे सगळ्यांनी मस्त एकमेकांना हळदी वगैरे लावल्या, एन्जॉय धमाल. तिकडे जेवण चालू होते. इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे हे गायक आहेत बरं का, ते गाणे वगैरे गातात. तर सगळे मस्त एन्जॉय करतात, मजेत आनंदात आहेत. हे आमच्या डेरेत आहेत, खूप छान दिसत होते बरं का. आणि मधून मधून मी थोड्याशा माझ्या पण क्लिपा घेतल्या. मला पण थोडेसे संध्याकाळचं तिथलं खरंच लुक इतका छान होता, यायलाच नको वाटत होते संध्याकाळी. पण तरी पण म्हणलं नाही, म्हणलं रात्र झाली जावं लागणार. आणि त्यांनी आर लग्न खूप मोठं होतं बरं का, अरेंजमेंट तर इतकी छान होती. तर तुम्हाला पुढे लग्ना दिवशीचे व्हिडिओ मी काढले नाहीत, कारण मला शॉपमधलं सगळं आवरून जायला मी बरोबर जे लग्नाचं टायमिंग असतं त्या टायमिंगला मी गेले होते. त्यामुळे तिथलं मी काही व्हिडिओ वगैरे मला गेला टाईमच भेटला नाही. आणि इतकी गर्दी होती ना, इतकं एक राजेशाही थाट म्हणतात ना, असं खूप मॅनेजमेंट वगैरे करून मोठं लग्न हर्षदा लॉन्सला ते झालेलं होतं.
केलंय का?
आणि त्यात आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि ते मुलगा सी ए असल्यामुळं त्यांच्या ओळख वगैरे भरपूर छान अशा पद्धतीने लग्न झालं बरं का.
आणि छान वाटलं. आम्ही पण असा आग्रह केल्यानंतर गेलो होतो. आमचे जवळचे पाहुणे आहेत. तर हे हळदीचा कार्यक्रम चालू आहे. सगळेजण हळदी वगैरे लावत आहेत. इथे मध्येच हे दादा आहेत, ते हळदी लावता लावताच गेले होते डान्स वगैरे करायला. हळदी वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे झालं होतं थोडंसं तिथेच. खूप फिरण्यासाठी पण भरपूर जागा आहे बरं का त्या हर्षदा लॉन्सला. आणि हे क्रिसमस झाड आहे, ट्री, त्याला संध्याकाळची लाईटिंग लावलेल्या होत्या आणि ते झाडं बघायला खूप छान वाटत होते. मस्त मस्त आम्ही तिथे व्हिडिओ फोटो वगैरे काढले आणि त्या झाडाला धरूनच बसावं वाटत होतं. पण हां, असं वाटायचं कधीतरी बाई आपल्याला करंट तर नाही का लागणार. तर असं होतं. खूप मजा धमाल वगैरे चालू होती. आणि मेन म्हणजे आमची गाडी, ज्या गाडीने आलो होतो गाडीच थोडीशी बाहेर गेल्यामुळे आम्हाला वाट बघावं लागले. तर आमचा फेरफटका मारायला चालू होता, थोडंसं छोटे छोटे क्लिपा घ्यायला चालू होते. कधी हा व्हिडिओ चुकत होता, कधी काय होत होतं. सक्षमला बघायचं तिकडे डान्स, त्यांचे डान्स वगैरे चालू होते, ते पण आम्ही डान्स बघत होतो. आणि खूप छान त्यांनी घरचे पण असं फॅमिली डान्स ठेवले होते आणि ते बघितले वगैरे. हा आहे लग्नाच्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. त्या दिवशीचे जास्त क्लिप घेतले नाहीत. आम्ही इथं गार्डनमध्ये असे व्हिडिओ काढत होतो. पाठीमागे एक गार्डन आहे, पण तिथं ऊन भरपूर होतं. मग आम्ही हॉलच्या ह्या साईडच्या गार्डनमध्ये फोटो, आम्ही सगळ्या बायकांनी फोटो व्हिडिओ वगैरे काढले होते. आणि माझे आडवे कॅमेऱ्याचे व्हिडिओ सक्षमने घेतलेच नाहीत. तर इथं थोडासा व्हिडिओ होता, त्यामुळे मी थोडेसे आमचे फोटो ॲड केलेत बघा, हळदी दिवशीचे आहेत. तर ह्या वरमाई बघा किती छान लुक केला आहे, तुम्ही बघू शकता. त्यांच्या जावांचे फोटो काही माझ्याकडे नाहीत बघा, नक्की भेटले तर मी शेअर करेन. खूप छान त्या सगळ्या स्टँडर्ड राहा म्हणजे घराणा त्यांचा स्टँडर्ड आहे. तर हे माझे क्लिप आहेत, छोटे छोटे व्हिडिओ आहेत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे आहेत कमेंट करून पण सांगायला अजिबात विसरू नका. तर आता व्हिडिओचा एंड करते मी. तर छोटे छोटे कारण क्लिपा नसल्या.